आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय शेख सईद शेख कदीर आणि समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख हे व त्यांची टीम हे कित्येक वर्षापासून वनजंगल आणि वन्यजीव वाचविण्याचा प्रयत्न करीत आहेत. वेळोवेळी प्रशासनाला जाग आणण्याचे कामं करीत आहेत, धरणे आंदोलन करीत आहेत, उपोषणं करीत आहेत, लोकशाही मार्गाचा अवलंब करीत आहेत की प्रशासनाचे डोळे उघडायला पाहिजे आणि होणारी जी हे की बेकायदेशीर मौल्यवान वृक्षांची कत्तल आणि खनिज संपत्ती, शासकीय खनिज संपत्ती यांच्या चोरीला आळा बसायला पाहिजे, याकरिता वेळोवेळी यांची टीम हे कार्य करत आहे.
समाजवादी तालुका अध्यक्ष मोताळा, वन वन परिक्षेत्र मोताळा रेंज,
आणि त्यातून आमच्या समाजवादी पार्टीच्या महिला प्रदेश व्हाईस प्रेसिडेंट माननीय वर्षाताई ताथरकर यांनी सुद्धा खूप वेळा आपला जीवाची कोणत्याच प्रकारची पर्वा न करता आमरण उपोषण, धरणे आंदोलन तसेच आत्मदहनाचे इशारे सुद्धा किती वेळा दिलेले आहेत व तसे प्रयत्न सुद्धा केलेले आहेत, परंतु प्रशासनाला जागी येत नाही.
रोहिणखेड बीट, एकशे सत्तर बराचसा पी आर फाडला, त्याच्यावर काही थोतुरमुतुर कारवाई केली. वनरक्षक वनरक्षक वनपाल सध्या रोडमध्ये कोणीच नाही आहे. राऊंडमध्ये दौरा सुरू आहे. तसं आमचा राऊंडमध्ये दौरा सुरू आहे. रेती आणि पी आर मुरुम तसं जंगल अतिक्रम फाडला चालूच आहे.
ही दबंगाई कधी थांबणार?
लवकर लवकर करा ना तो याची दखल घ्या.
या माफियांना अभयदान कुठून मिळते?
वरिष्ठांनी याची दखल घ्या. तो स्वतःच वरिष्ठ वरिष्ठाचे दौरे स्वतःच वरिष्ठ दौरे सुरू पाहिजे.
या मोठमोठ्या चोऱ्या एवढे मोठे शिपाई असल्यानंतर कशा होतात हेच कळायला मार्ग नाही आहे.
नाही त्याच्या दखल पंधरा दिवसामध्ये रस्ता रोक आंदोलन मी करणार.
आता या टीमने संपूर्ण महाराष्ट्रातील वनजंगल पिंजून काढण्याचे कार्य हाती घेतले आहे. ठिकठिकाणी जंगलांना वाचवण्याचा आणि वन्यजीवांना वाचवण्याचा प्रयत्न ही टीम करीत आहेत. खरोखरच आपल्या भारतात खूप अल्प प्रमाणात निसर्गप्रेमी, वन्यजीवप्रेमी, वनप्रेमी हे कमी उरले असून बुलढाणा जिल्ह्यातून जे राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे शेख सईद शेख कदीर आणि महाराष्ट्र प्रदेश व्हाईस प्रेसिडेंट वर्षाताई ताथरकर, सय्यद युसुफ सय्यद मूसा, तालुका अध्यक्ष रसूलभाई, समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य लियाकत खान आणि त्यांची टीम हे जे वर्क करत आहे हे खरोखर प्रशंसनीय आहेत. अशाच एक प्रकार मोताळा बीटमधील रोहिणखेड येथे आपण बघतच आहात की केवढे मोठे मोठे खड्डे केले गेले आहेत, किती खनिज संपत्ती गेलेली आहे, येथून रेतीची किती चोरी झालेली आहे.
समाजवादी तालुका अध्यक्ष मोताळा, वन वन मोताळा रेंज,
प्रशासनाला वेळोवेळी अर्ज देऊन, उपोषणे करून, धरणे आंदोलन करून कोणत्याच प्रकारचा यांच्यावर परिणाम होत नाही आहे.
रोहनखेड बीट, एकशे सत्तर बराचसा पडला, त्याच्यावर काही थुतुरमुतुर कारवाई केली.
आपल्या जीवाची पर्वा न करता ते या संकटांना सामोरे जाऊन प्रशासनाला जाग आणण्याचे काम करीत आहेत.
वनरक्षक वनरक्षक वनपाल सध्या सध्या
अस- या प्रकाराला, या चोरीला आळा बसायला पाहिजे करिता खूप मोठे ठोस पाऊल यांनी उचलले असून प्रशासनाला जाग आणण्याचे काम केले असून हे पुढेही करत राहतील आणि वन्यजीव
तसं आमचा राऊंडमध्ये दौरा स- सुरू आहे. रेती मुरुम तसंच वन खा
अतिक्रमण सुरू.
आणि वन्य जंगल हे वाचवण्याचा प्रयत्न करीतच आहेत.
अतिक्रमण काढण्याचा चालूच आहे.
यांच्या कार्याला यश येवो हीच Lekhani Shashtra न्यूजतर्फे प्रार्थना.
चौकशी करा ना सुद्धा वरिष्ठांनी याची दखल घ्या.
बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. कार्यसंपादक लियाकत खान यांची रिपोर्ट.
स्वतःच.
समाजवादी तालुका अध्यक्ष मोताळा, वन पस वन परिषद अ, मोताळा रेंज,
रोहिणखेड बीट.
रोहनखेड बीट एकशे सत्तर बाराचा पी आर फाडला, त्याच्यावर काही थुतुरमुतूर कारवाई केली. वनरक्षक वनरक्षक वनपाल अ, स- सध्या रोडमध्ये कोणीच नाही आहे.
सध्या राऊंडमध्ये कोणीच नाही. तसेच आमचा राऊंडमध्ये दौरा सुरू आहे.
तसं आमचा राऊंडमध्ये दौरा स- सुरू आहे.
रेती आणि मुरुम आणि
रेती आणि मुरुम तसंच वत खा जंगल
जंगल जंगलतोड सुरूच आहे. अतिक्रमण सुरूच आहे.
अतिक्रमण काढणं चालूच आहे.
लवकर ना लवकर याची
लवकरात लवकर याची चौकशी करा ना तो द- वरिष्ठाने याची दखल घ्या.
वरिष्ठ वरिष्ठांना याची दखल घ्या. व स्वतःच वरिष्ठाचे दौरे स्वतःच वरिष्ठाचे दौरे सुरू पाहिजे.
स्वतःच वरिष्ठ दौरे सुरू पाहिजे. नाही एखाद्या दखल घेतली तर पंधरा दिवसामध्ये अ, रस्ता रोक आंदोलन मी करणार.
रस्ता रोको आंदोलन.